खासदार उदयनराजे भोसले यांचा शुक्रवारी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात आभार दौरा. कोरेगावात मेळाव्यात साधणार संवाद. सातारा लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून विजयी केल्याबद्दल खासदार उदयनराजे भोसले हे कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेचे आभार मानण्यासाठी शुक्रवार दिनांक एकवीस रोजी आभार दौऱ्यानिमित्त कोरेगावात येत आहेत. सकाळी अकरा वाजता रेल्वे स्टेशन नजीक जितराज मंगल कार्यालयात आभार मेळावा होणार असून त्यास मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाने या निवडणुकीत अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असून चांगले मताधिक्य दिले आहे. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या हस्ते खासदार उदयनराजे भोसले यांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे. भाजपच्या नेत्या डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव महाडिक, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, भाजपचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ निवडणूक प्रमुख भरत मुळे, कोरेगाव मंडल प्रमुख संतोष जाधव, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार यांच्यासह महायुतीतील घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित राहणार आहेत.